मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाने नेहमीच पाकिस्तानी सिनेमे आणि पाकिस्तानी कलाकारांना विरोध दर्शवला. फवाद खानच्या आगामी चित्रपटावरून नवा संघर्ष उभं राहण्याची चिन्हे आहेत. पाकिस्तानी कलाकारांचे सिनेमे मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात, असा सवाल राज यांनी केला आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाने नेहमीच पाकिस्तानी सिनेमे आणि पाकिस्तानी कलाकारांना विरोध दर्शवला. अनेक वेळा खळखट्याकची भूमिका मनसेने घेतली आहे. फवाद खानच्या आगामी चित्रपटावरून नवा संघर्ष उभं राहण्याची चिन्हे आहेत. फवाद खान नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा लिजेंड ऑफ मौला जट नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी कलाकारांचे सिनेमे मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात, असा सवाल राज यांनी केला आहे. कलेला देशांच्या सीमा नसतात, हे सगळे इतर बाबतीत ठीक आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत हे अजिबात चालू देणार नाही. हिंदुस्थानचा द्वेष या एकमेव मुद्द्यावर जो देश तगला आहे, अशा देशातील कलाकारांना इथे आणून नाचवणं, त्यांचे सिनेमे प्रदर्शित करू देणं हा काय प्रकार सुरू आहे? महाराष्ट्र सोडाच, पण देशातील कुठल्याच राज्यात हा सिनेमा तिथल्या सरकारांनी प्रदर्शित होऊ दिला नाही पाहिजे, अशी राज यांची भूमिका आहे. बाकीच्या राज्यांनी काय करायचं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज होऊ दिला जाणार नाही हे नक्की. याआधी असे प्रसंग जेव्हा आले होते तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेला दणका सगळ्यांनाच आठवत असेल. त्यामुळे थिएटर मालकांना सध्या तरी नम्रपणे आवाहन आहे की उगाच सिनेमा रिलीज करण्याच्या भानगडीत पडू नका, असं आवाहन राज यांनी केलंय. हा सिनेमा जेव्हा प्रदर्शित होणार आहे त्याच्या आसपास नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. अशा वेळेस कुठलाही संघर्ष महाराष्ट्रात व्हावा अशी माझी इच्छा नाही आणि तशीच ती इच्छा राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांची पण नसणार आणि उगाच संघर्ष आम्हाला पण नको आहे. त्यामुळे वेळीच पाऊल उचलून हा सिनेमा आपल्याकडे प्रदर्शित होणार नाही हे पाहावं. मराठी सिनेमांना थिएटर्स उपलब्ध करून देताना मागे पुढे करणाऱ्या थिएटर मालकांनी जर पाकिस्तानी सिनेमाला या भूमीत पायघड्या घातल्या तर हे औदार्य महागात पडेल हे विसरू नये. कुठल्या तरी पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊ नये अशी माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य ते लक्ष देईल याची मला खात्री आहे, असं राज यांनी म्हटलं आहे.